Great Maharashtra प्रस्तुत निलेश डुमरे यांचा यशस्वी डेअरी व्यवसाय. शहरात करिअर करण्याऐवजी गावातच काहीतरी वेगळं करायचं ठरवलं आणि यशाची नवी वाट निर्माण केली निलेश डुमरे यांनी. शिक्षणानंतर त्यांनी सुरू केला एक आधुनिक डेअरी व्यवसाय, श्रीकृष्ण डेअरी फार्म. पारंपरिक दुग्ध व्यवसायाला त्यांनी नवा आयाम दिला. मुरा आणि जाफराबादी म्हशींचं पालन करताना स्वच्छता, चारा, आरोग्य यामध्ये त्यांनी काटेकोरपणा ठेवला. ज्यांच्याबाबत अनेक गैरसमज आहेत अशा जाफराबादी म्हशींवर विश्वास ठेवून त्यांनी उत्कृष्ट उत्पादन मिळवलं. त्यांनी स्वतःचं ब्रीडिंग बुल तयार करून फार्ममध्ये दर्जा टिकवला आणि इतर शेतकऱ्यांनाही मदत केली. आज त्यांच्या फार्ममधून दररोज 120 लिटर दूध मिळतं आणि महिन्याला 1 लाखांपर्यंत निव्वळ नफा. हे यश केवळ मेहनतीचं नाही, तर नियोजन, सातत्य आणि नव्या दृष्टिकोनाचं आहे. निलेश डुमरे हे खऱ्या अर्थानं ग्रामीण उद्योजक आहेत. त्यांनी सिद्ध केलं की यशासाठी शहरात जाण्याची गरज नाही, ते आपल्या मातीमध्येच मिळू शकतं. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओच्या शोधात आलो आहे. मी खेड तालुक्यात आहे, पुणे जिल्ह्यातील. तर इथं आपण बघू शकता की असा गोठा आहे. ह्या गोठ्यामध्ये जाफराबादी आणि मुरा म्हशी आहेत. तर बरेच दिवस झाला आपण मला वाटत होतं की जाफराबादी म्हशीचा गोठा आपल्याला त्या लोकांपर्यंत पोहोचवायचा होता की ज्यांना जाफराबादी म्हशीविषयी अधिक माहिती नव्हती. तर इकडे बघू शकता तुम्ही, तर इथं स्वतःच त्यांनी ब्रीडिंग पण करतायत, स्वतःच्या गोट्यामध्ये म्हशी पण तयार करतायत. तर अशा प्रकारचे हा जुना व्यवसाय आहे यांचा, 8 वर्ष झालं, 7-8 वर्ष. तर इथं तुम्ही बघू शकता एक लाईन आहे ती मुरा म्हशी जी आहे, आता ही मुरा म्हैस आणि ही बघा जाफराबादी म्हैस. तर जाफराबादी म्हैस शांत आहे, मुरा म्हैस पण शांत असतात. काय काय मुरा म्हशी म्हणजे तापट स्वभावाच्या पण असतात. तर अशा प्रकारचा हा गोटा आहे, तुम्ही बघू शकता इकडं. तर इथं एका कामगारावर हा गोटा चालू केला आहे त्यांनी, म्हणजे एका कामगारावर हा गोटा सांभाळला जातोय. तर याच्याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी आपण इथं मुलाखत घेणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला या मुलाखतीत सर्व म्हशी म्हणजे दोन जातीच्या म्हशी आहेत, मुरा आणि जाफराबादी, त्याची माहिती भेटेल. चला तर मग आता मुलाखतीला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी, मी आता खेड तालुक्यातील एका गावामध्ये आहे. इथं मुरा म्हशी आणि प्लस त्याच्याबरोबरीला जाफराबादी म्हशीचा गोठा आहे. तरुण उद्योजक आहेत, ते म्हैस पालन व्यवसाय करतात. 70 रुपये प्लस दराने ते दूध पण विक्री करतात. तर त्याचं नियोजन कसं करतात, ते स्वतः ब्रीडर पण आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया म्हैस पालन व्यवसायाविषयी, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार. माझं नाव निलेश मारुती डुमरे, दावडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या गावातून मी आहे.
तुमच्या डेअरी फार्मचं नाव काय आहे?
माझ्या डेअरी फार्मचं नाव आहे श्रीकृष्ण डेअरी फार्म.
बरं, तुम्ही हा व्यवसाय कधीपासून करताय?
या व्यवसायाला कमीत कमी माझ्या एक 4-5 ते 6 वर्ष झालेली आहेत.
6 वर्ष.
हो.
आता तुम्ही शिक्षण काय झाले तुमचं?
माझं शिक्षण आहे MA economics.
Okay. मग शिक्षण करत असताना तुम्ही नोकरी सोडून ह्या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
मला नोकरीपेक्षा एक तर सरकारी नोकरी किंवा मग माझ्या गावाची शेती ही मला जास्त इम्पॉर्टंट वाटली आणि मला नोकरीमध्ये माझं मन रमत नव्हतं.
हं, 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 हं.
मला दूध धंद्याची आधीपासूनच आवड होती, त्याच्यामुळे मी या क्षेत्रात आलो.
बरं. ओके. हा व्यवसाय पूर्वीपासूनच चालत आला होता का तुम्ही आणला?
आधी माझे चुलते करत होते आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना साथ द्यायला लागलो आणि नंतर नंतर मला हळूहळू त्याची आवड निर्माण झाली.
हं. बरं. त्यावेळेस कोणत्या म्हशी होत्या मग?
त्यावेळेस आपल्याकडे मुरा म्हशी होत्या आणि 2 गावरान म्हशी होत्या.
बरं.
त्याच्यानंतर मग मला त्याची मी थोडा अभ्यास केला.
हं,
अभ्यास केल्यानंतर मला वाटलं की पहिले मुरा म्हशी व्यवस्थित दूध देते आणि माझ्या एका मित्राने मला सांगितलेलं होतं की जाफराबादी म्हशीसुद्धा व्यवस्थित दुधाला चालतात.
हं, हं, हं,
मग त्याच्यामुळे मी त्याच्याबरोबर जाऊन पहिल्यांदा एक 2 म्हशी आणल्या आणि त्याच्यानंतर मग त्या मला वेल वाटल्या.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी जाफराबादी म्हशींमध्ये सुरुवात केली.
आता तुम्ही मुरा म्हशी पण सांभाळल्या आणि जाफराबादी पण म्हशी सांभाळल्या, तर या दोन्ही म्हशीमध्ये काय डिफरन्स वाटला? आणि
जाफराबादी म्हशीचा दूध देण्याचा पिरियड हा जास्त असतो ॲज कम्पेअर टू मुरा म्हैस.
हं, हं,
त्याच्यामुळे जाफराबादी म्हशींना फॅटही व्यवस्थित असतं आणि दिसायलाही जाफराबादी म्हशी मोठ्या मापाच्या असतात.
हं, हं, हं,
त्याच्यामुळे दिसायला पण ते मुरा म्हशीच्या तुलनेमध्ये एकदम मोठ्या आणि हत्तीसारख्या दिसतात.
हं. मग बरं. मग खायला एवढ्या मोठ्या असेल तर जास्त लागतं का?
ते माणसांचा समज आहे की त्यांना खायला जास्त लागतं, असं काही नाही की जाफरा म्हशींना जास्त लागतं.
हं, हं,
जेवढं मुरा म्हशी खातात तेवढंच त्या खातात, रतीबही ते तेवढ्याच खातात.
हं, हं,
ॲज कम्पेअर टू दुधाच्या लेवलनुसार रतीब जर दिला आपण तर त्या दूधही व्यवस्थितच देतात.
हं. ओके. रतीब म्हणजे नेमकं काय?
रतीब म्हणजे थोडक्यात आपल्या म्हशींना जो आपण खुराक देतो, खुराकाला रतीब म्हटलं जातं.
हं. बरं, बरं.
खुराकामध्ये आपण चुनी, त्याच्यानंतर सरकी पेंड, मोहरीचं तेल, गूळ या सर्व गोष्टी देतो.
हं, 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 हं. किती वेळा देता ते?
सकाळी चारा टाकल्यानंतर आपण एक वेळेस रतीब देतो आणि संध्याकाळी चारा टाकल्यानंतर एक वेळेस रतीब देतो.
हां.
आणि म्हशीच्या दुधाच्या प्रमाणात त्यांना रतीब दिला जातो.
हं,
कमीत कमी एका म्हशीला, जाफराबादी म्हशी ज्या जास्त दूध देणार आहे त्यांना एक टायमाला सुका रतीब जो आहे त्यांच्या मापाने वजन करून तो भिजवला जातो.
हं, हं, हं,
5-5.5 किलो रतीब जो आहे तो वजन करून भिजत घातला जातो आणि नंतर मग तो भिजल्यानंतर जेवढा काही होईल त्या प्रमाणात तो त्यांना दिला जातो.
हं. ओके. आता तुमच्याकडे ज्या जाफराबादी म्हशी आहेत आणि मोरा म्हशी, सगळ्यात जास्त दूध देणाऱ्या कुठल्या जात वाटल्या आणि किती देते, क्षमता किती आहे त्याची?
जाफराबादी म्हशी या दुधाला जास्त प्रमाणात दूध देतात. माझ्याकडे ज्या गोठ्यामध्ये म्हशी आहेत कमीत कमी जाफराबादी म्हशींमध्ये 18 लिटरच्या पुढच्या म्हशी आहेत.
हं.
सगळ्यात जास्त हायेस्ट दूध देणारी म्हैस आपल्याकडं एक 22 लिटरपर्यंत आहे
बरं. जाफराबादी आणि मुरा म्हैस?
जाफराबादीमध्ये. मुरा म्हशीमध्ये ज्या आहेत त्या 16 लिटरपर्यंत आपल्याकडे फायनल म्हैस आहेत, 14 लिटरच्या पुढच्या म्हशी आहेत.
बरं. आता 22 लिटर म्हणता तुम्ही, तेवढं देते का म्हैस?
देते देते, काही प्रॉब्लेम नाही तिला. तिला त्या प्रमाणात खुराक, मिनरल मिक्सचर या सर्व गोष्टी जर व्यवस्थित टाईममध्ये दिल्या तर जाफराबादी म्हशी तेवढं दूध देतात.
हं, हं. मग आता तेवढी जी म्हैस आहे तुम्ही म्हणता 22 लिटर, ते सुरुवातीला एक महिना 2 महिने देते का कंटिन्यू देते, कसं असतं नेमकं?
त्या म्हशीचा कमीत कमी 5 महिन्याचा पिरियड आहे. 5 महिने ती दुधाची लेवल सोडत नाही. तुमच्याकडे जर सांभाळणं तुमचं जर व्यवस्थित असेल तर नंतर मग ती हळूहळू जशी माझावर यायला सुरुवात होती, तुम्ही लावायला सुरुवात करता, तशी जशी ती दुधाला कमी होत जाते.
हं. बरं. साधारणपणे कंटिन्यू किती लिटर प्रमाणात दूध देऊ शकते?
जी 22 लिटरची म्हैस आहे, जी 22 लिटरची म्हैस आहे तिचं एक ॲव्हरेज जर काढलं ना एंडच्या टायमिंगपर्यंत तर ती 16 लिटरच्या खाली येत नाही.
सरासरी? हं. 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 ओके.
टोटल ॲव्हरेज म्हणजे वेल्यापासून ते तुम्ही दूध बंद करेपर्यंत सगळं जर ॲव्हरेज टोटल काढलं त्या म्हशीचं तर 16 ते 14 लिटरच्या आसपास तिचं ॲव्हरेज निघतं.
हं, हं. बरं. हां. हं, हं. बरं. तर जाफराबादी म्हशी गाभण जात नाहीत असं लोकांचं मत असतं किंवा तसं?
असं काही नाही आहे.
हं.
जाफराबादी म्हशी या गाभण जातात, फक्त एवढंच आहे की त्या मुरा म्हशीसारख्या तिसऱ्या महिन्यात लागत नाहीत.
हं.
काही लागतात, सगळ्याच लागतात असं नाही.
हं. हं.
त्यामुळं जाफराबादी म्हशीचा लॉंग पिरियड दुधाचा जो आहे, दुधाची लेवल सुटली जाफराबादी म्हशीची की हळूहळू त्यांची पिशवी वगैरे आपण साफ केली, त्यांना व्यवस्थित मिनरल मिक्सचर वगैरे दिलं तर जाफराबादी म्हशी या लागतात,
हं. हं. बरं. आपल्या वातावरणात त्या सूट होतात का?
आरामशीर सूट होतात, त्यांना काही प्रॉब्लेम नाही.
हं.
गुजरातमध्ये जेवढी हीट आहे त्याच्यापेक्षा हीट आपल्याकडे कमी आहे, त्यामुळं त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
बरं. तिकडून म्हशी इकडं आणल्यानंतर त्याला सूट करण्यासाठी काय काय करता?
एक महिन्याचा पिरियड असतो जाफराबादी म्हशींचा, त्यांना सूट होण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण क्लायमेट वगैरे तिकडे त्या ओपन असतात म्हशी सर्व, थोडक्यात मुक्त संचारमध्ये जंगलामध्ये असतात, फिरत असतात.
हं. हं. हं, हं. फिरतात. हां. हं.
आपल्या इकडं आल्यानंतर बंदिस्त गोठ्यामध्ये जर त्या आपण ठेवल्या तर त्यांना सूट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो.
हं. बरं.
त्याच्यामुळं त्या म्हशी कमीत कमी एक महिनाभर त्यांना व्यवस्थित खाणं, त्यांच्या तिकडच्या शेड्यूलनुसार खुराक वगैरे सर्व गोष्टी दिल्या, आपल्या रानात एकदा त्या सेट झाल्या तर त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. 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 ओके. आता तुम्ही ब्रीडिंगवर काम करता का?
हो, करतो.
आता तुम्ही ज्या मशीनचं ब्रीडिंग करता आहात आता सध्या तुम्ही, त्यामध्ये बुल तुम्ही कुठून आणला, त्या बुलविषयी थोडी माहिती सांगा.
आपला बुल जो आहे तो आपली हरियाणातनं एक म्हैस आणली होती आपण रणदीप मलिककडनं, तर त्या म्हशीला तिकडं जो बुल झाला होता तर तोच बुल आपण इथं मोठा केलेला आहे आणि त्याच बुलचं बाकीचं सगळं जे ब्रीडिंग आहे त्याच्यानुसारच चालतं.
हं. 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 हं.
आणि जाफराबादी म्हशीला आपण काही म्हशी या डॉक्टरकडनं भरवतो, काही त्या मुराकडनंच भरवतो, मुराला जाफर क्रॉस करून, जेणेकरून मुरामध्ये जे पुढं पैदास होईल आपली ती पण त्याच क्वालिटीची दुधाची यावी म्हणून.
हं. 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 ओके. मग हं.
आता त्या बुलची जी पैदास आहे ती कमीत कमी 16 लिटर प्लसची आहे.
हं. ओके. क्रॉस ब्रीडिंग होत नाही का मग?
होतं, काही प्रॉब्लेम होत नाही.
हं.
जरी झालं तरी आपल्याला दूध जे खाली येतं तर ते काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं. आता एवढे 22 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहे तुमच्या, त्याचं फॅट वगैरे कमी लागतं का, कसं असतं?
काही नाही, एक महिनाभर फक्त थोडं नॉर्मल असतं, म्हणजे जे की लाईफ टाईम आपल्याला 8.0 प्लसची फॅट मिळते, तर एक महिना दीड महिना जी आहे ती 7.0 7.5च्या लेवलला चालते.
हं. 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 हं.
आणि ज्यावेळेस चिकाचं प्रमाण असतं ती खूप ओव्हर असते, 8-9च्या पुढं प्लस फॅट असते ती.
हं. हं. हं.
त्यामुळे तिथून पुढं एकदा चिकाचं प्रमाण संपलं, एक महिनाभर फक्त 7.0 प्लस फॅट येते.
हं.
आणि त्याच्यानंतर तुमचा वाळलेला चारा म्हणजे थोडक्यात तंतू म्हणजे शुष्क चारा जो आहे ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, वाळलेला चारा, तो जर तुम्ही त्यांना व्यवस्थित योग्य प्रमाणामध्ये दिला तर तुमचं फॅटही टिकून राहतं आणि मिनरल मिक्सचरचा जर त्याला जोड असेल तर अतिउत्तम.
हं. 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 वाळा चारा. हं. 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 चाऱ्यामध्ये काय काय देता मग?
चाऱ्यामध्ये आपल्याकडं सुपर नेपियर घास आहे, त्याच्यानंतर ज्वारीचा कडबा आहे, बाजरीचा सरमाड आहे, त्याच्यानंतर परत गव्हाचा भुसा आहे, ॲडव्हान्टाची मका आहे, आणि सीझननुसार आपल्याकडे स्वीटकॉर्नची सुद्धा मका अवेलेबल असते.
हं. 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 बरं, चारा किती वेळा देता मग?
सकाळी एक टाईम आणि संध्याकाळी एक टाईम, दोनच टाईम आपण चारा देतो.
त्याचं प्रमाण म्हणजे कसं आहे? म्हणजे खुराकासारखंच तुम्ही देता का नाही?
त्याचं प्रमाण कमीत कमी नाही नाही खुराक जो आहे खुराक त्यांच्या प्रमाणात असतो, चाऱ्याचं प्रमाण त्याच्यापेक्षा ॲज कम्पेअर टू जास्त असतं.
हं,
म्हणजे त्याच्यामध्ये 5 किलो सुका चारा आणि 10 किलो वाळलेला चारा, म्हणजे 15 किलो सरासरी एका म्हशीला चारा जातो.
हं, हं. बरं. आता तुमच्याकडे जे मुरा म्हशी आहेत आणि तुमच्याकडे जाफराबादी म्हशी आहेत, त्यातली तुम्हाला सगळ्यात चांगली बेस्ट म्हैस कुठली वाटली?
मला तर जाफर आवडते, कारण जाफरीला दूध पण जास्त असतं आणि जाफर दिसायला पण मोठ्या मापाची असल्यामुळे ती ॲक्टिव्ह दिसते.
कसं काय नेमकं काय? हं, हं,
आणि आपल्याला जर दुधामध्येच जर पुढं बिझनेस करायचा आहे तर दुधाचा विचार करता जाफर म्हैस लॉंग टाईम देते, तेवढी मुरा म्हैस देत नाही, हा विषय होतो.
हं, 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 हं. आता जाफर म्हैस सिलेक्ट करताना तुम्ही काय काय बघता त्याचं?
जाफर म्हैस सिलेक्ट करताना थोडक्यात आपण त्यांचं ब्रीडिंग जे आहे, ब्रीड म्हणजे त्यांची शिंग, तिचं माप काय आहे, तिची कासेची ठेवण कशी आहे, त्या सर्व गोष्टी चेक केल्या जातात.
हं, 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 हं. बरं. आणि त्याचं वय वगैरे कसं ठरवतात मग?
वय त्यांच्या दातावरनं त्यांचं वय समजतं, तोंडावरनं सगळ्या म्हशी जाफर या म्हाताऱ्याच दिसतात, पण त्यांचं जे दात आहेत दातावरनं त्यांचं एक्झॅक्ट वय समजतं.
हां, हां, हां. आता तुम्ही जर नोकरी केली असती आणि हा व्यवसाय आता करताय, तर तुम्हाला काय वाटतं की ह्या व्यवसायामध्ये जास्त पैसे भेटले असते का नोकरीमध्ये?
नाही, नोकरीचं जे काम आहे तर नोकरीमध्ये पैसा पण तेवढे कष्ट घेतात त्या प्रमाणामध्ये पैसा देत नाहीत.
हं,
इथं आपण जेवढे जास्त कष्ट करू तेवढा पैसा आपल्याला जास्त मिळणार आहे.
हं. बरं. तर तुम्ही आता सध्या किती कमवता मग ह्या व्यवसायातून?
मी या व्यवसायामध्ये महिन्याकाठी माझा टोटल बिझनेस म्हणजे बिझनेसमधनं मला 2,52,000 रुपये येतात.
हं, हं, हं,
त्यातनं माझा कमीत कमी 1,52,000 रुपये भैयाचा खर्च, वैरणीचा खर्च आणि रतिबाचा खर्च टोटल मायनस करून मला महिन्याकाठी 1 लाख रुपये त्यातनं शिल्लक राहतात.
हं, हं, हं.
वर्षाचे 12 लाख रुपये मला शिल्लक राहतात.
वर्षाला 12 लाख रुपये तुम्ही या व्यवसायातून कमवता.
हो.
आता ह्याला जो खर्च असतो, तुम्ही खर्च वाचवण्यासाठी काय काय करता जो असतो?
खर्च वाचवण्यासाठी माझा जो चारा आहे याच्यामध्ये मी जेवढं मला स्वतःच्या शेतीमध्ये माझ्या पिकवता येईल तेवढं प्रमाणात जास्त पिकवतो.
हं, हं, हं.
क्वचित प्रसंगी जर ऊसाची कमतरता जर भासली तर मी ऊस फक्त विकत घेतो.
बरं. हां.
बाकी मका, नेपियर वगैरे सगळं जे आहे ते माझं स्वतःच्या शेतीतलं आहे.
हं, हं.
जे की बाहेरनं आपल्याला 5 रुपये किलोने घ्यावं लागत असेल तर माझ्या शेतीत कष्ट करून ते मला 2 रुपये किलोच्या आसपास मिळतं.
बरं. आणि हा जो चारा आहे तुम्ही सगळा एकत्र करून म्हणजे वर्षाला काय साठवणूक करता का कसं काय असतं नियोजन?
आपल्या चाऱ्याचं फक्त गव्हाचा भुसा सीझनला आपण स्टोअर करून ठेवतो.
हं,
त्याच्यानंतर ज्वारीचा कडबा झालं, बाजरीचं सरमाट झालं, हे पण आपण स्टोअर करून ठेवतो.
हं, हं, हं.
आणि मग ते वर्षाला पुरल या प्रमाणामध्ये आपण स्टोअर करून ठेवल्यानंतर ते वर्षभर आपल्याला पुरतं.
ओके. आणि दूध?
आणि सीझनला सोयाबीनचा एक भुसा असतो, तो सुद्धा आपण स्टोअर करून ठेवतो सीझनला.
हं, हं. ओके. दुधाच्या विक्रीचं नियोजन कसं असतं नक्की?
दुधाचं विक्री जी आहे ती भोसरीला मोंटूस पंजाब डेअरी म्हणून एक आहे, आमच्या रिलेशनच्या पाहुण्यांनी आम्हाला ती सांगितली होती.
हं, हं,
तर तिथं आपण पहिलं सॅम्पलला दूध दिलं, त्यांना ते पटलं, त्यांनी ते चेक केलं दूध, तर 1 लिटरला एक 250 ग्रॅम खवा त्यांचा पडला पाहिजे या प्रमाणात होतं, पण आपला त्याचा प्लस पडत होता, त्यामुळे दूध त्यांना पटलं, त्यांनी ते दूध घ्यायला सुरुवात केली.
हं, हं. बरं. हां.
सगळं दूध जे आहे आपलं त्या डेअरीला सकाळ संध्याकाळचं जातं.
हं. काय रेटनं जातं ते?
तिथं आपलं दूध 70 रुपये लिटरने जातं.
ओके. म्हणजे तुम्ही पाणी न ओतता एकदम
पाणी न होता पूर्ण प्युअर दूध जे आहे ते
हं.
ओके.
डेअरीला देतो.
आता फ्युचरमध्ये तुम्हाला ह्या व्यवसायामध्ये काय बदल करायचा आहे, काय नवीन टेक्नॉलॉजी आणायची आहे का आणि तुम्ही ते करणार आहात का?
फ्युचरमध्ये मला गोठा वाढवायचं नियोजन आहे.
हं,
तर तो गोठा वाढवल्यानंतर आपण जाफराबादी मशीनला मशीनने दूध काढायचं आपण ट्राय करणार आहे.
हं. बरं. हं,
मशीनने दूध निघतंय का ट्राय करणार आहे.
हं, हं.
ते जर झालं सक्सेस तर काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. तर आता सध्या जे भैया वगैरे आहेत, धारा करण्याचं टायमिंग काय असतं आणि काळजी काय घेतात याचं?
सकाळी सकाळी आपल्या धारा म्हणजे टोटल गोठ्याचा दिनक्रम जो आहे तो सकाळी 5:30, 5, 5:30ला चालू होतो आणि संध्याकाळी त्याच टायमिंगला चालू होतो.
हं, हं,
सकाळी उठल्यानंतर शेण साफ करणं, म्हशी वॉशिंग करणं म्हणजे धुणं आणि नंतर मग कुटी करून कुटी टाकणं.
हं, हं. बरं.
त्या कुटीवरती आपण रतीब टाकतो आणि धारांना सुरुवात होते.
हं, हं. आता ह्या व्यवसाय तुम्ही करत असताना अडचणी काय आल्या होत्या?
अडचणी म्हणजे थोडक्यात नवीन नवीन भांडवलाचा प्रॉब्लेम आहे.
हं,
त्याच्यानंतर म्हशी निवडायला आपल्याला म्हणजे शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर आपण नवीनच होतो या क्षेत्रामध्ये, चुलते करत होते पण आपण स्वतः म्हशी ह्या ज्या मुरा म्हशी आणि जाफर म्हशी यांच्यामधलं त्यांनाही काही एवढं माहीत नव्हतं आणि मलाही काही माहीत नव्हतं.
हं, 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 हं. बरोबर. हं.
त्यामुळे फसवणुकीची थोड्या पहिल्या नवीन नवीन फसवणूक झाली, काही म्हशी खोट्या लागल्या, काही इथं ट्रान्सपोर्टमध्ये त्यांना प्रॉब्लेम झाला, दूध नाही व्यवस्थित दिलं.
तुम्ही तिकडे जाऊन घेत. हं, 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 हं,
नंतर मग अभ्यास करून एकदा सवय झाली, मग काही प्रॉब्लेम नाही.
हं. आता साधारणपणे हा व्यवसाय तुम्ही पूर्णपणे सेट करण्यासाठी किती दिवस गेले तुमचे?
मला कमीत कमी वर्ष तर माझी कष्ट करण्यातच गेली, त्याच्यामध्ये काही नॉलेज नव्हतं आपल्याला, वर्ष ते 1.5 वर्ष.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग आपण हळूहळू याच्यात सेट झालो.
बरं. शेवटचा तरुणांना काय सल्ला तुमचा?
नोकरीपेक्षा शेती ही उत्तम म्हटली जाते, ती खरंच आहे. कारण नोकरीमध्ये आयुष्यभर घासण्यापेक्षा स्वतः मालक होऊन आयुष्यभर कष्ट केले तर नक्कीच या व्यवसायामध्ये फायदा आहे.
हं, हं, हं,
आणि दूध व्यवसायामध्ये कसं आहे, लाईफ टाईम पैसा आहे, आपल्या हातात आहे आपल्याला किती कमवायचं आहे.
हं, हं. बरं.
नोकरीमध्ये आपण स्वतः नाही कमवू शकत, आपल्याला किती कमवायचं आहे.
बरोबर. आपला व्यवसाय आपण पुढे नेला तर एक बिझनेसच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्याला आपल्या व्यवसायातून पैसा कायमस्वरूपी काढता येतो. कारण मंथली बेसिसवर एखादी पगार ठरवले तर तेवढेच लिमिटेड पैसे मिळतात. पण यामध्ये तुम्ही अनलिमिटेड पैसा म्हणजे तयार करू शकता, मिळू शकतात आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर
आणि अजून एक तुम्हाला तरुणांना सल्ला जो वाटतोय तुमच्या, कारण तुम्ही एवढं अभ्यास केला, स्टडी केला, तुम्ही MPSCची तयारी करत होता, हा व्यवसायाकडे थोडं लोकांचं पण बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे की शेणाघाणीचा धंदा म्हणून, तर तुम्ही काय कसं त्याला हे कराल?
बरोबर. धंदा जरी शेणाघाणीचा असला ना तर ह्या धंद्यामध्ये जेवढा माणूस कमवतो ना तेवढं नोकरीमध्ये तुम्ही 10 वर्ष काम केलं तरी एवढा पगार देणार नाही.
हं, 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 हं,
तुम्ही विचार करा, 5 वर्षामध्ये कोणालाही 2 लाख रुपये महिन्याला मिळणार नाही.
हं. 5 वर्षामध्ये.
टोटल एक वर्षामध्ये म्हणजे एक महिन्याला तुम्हाला 2 लाख रुपये महिना, 5 वर्ष तुम्ही जरी कंपनीत काम केलं तरी तुमचं पेमेंट जे आहे ते 2 लाख रुपये होणार नाही.
कोणाला? हां, नाही एवढी पगार नाही एवढे. हां.
तसं मी एक 5च वर्षामध्ये 2 लाखापर्यंत पोहोचलो.
हं. बरोबर. आणि अजून पण पुढं तुमचं विजन आहेच, विजन संपत नाही.
बरोबर आहे, विजन संपत नाही.
आता तिथं नोकरीमध्ये काय कधी ना कधी त्याचा हे होणारच आहे. ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही आता पुढं म्हटला की तुम्ही व्यवसाय वाढवणार आहे, तुम्ही नवीन गोटा करणार आहे, त्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून शुभेच्छा. त्यावेळेस आम्ही नक्कीच तुमचा व्हिडिओ बनवू. तर त्यापर्यंत तुमचा प्रवास असाच चालू ठेवा, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.